आठ लाख रुपयांचा प्रतिबंधित गुटखा, सुगंधित तंबाखू वाहनासह जप्त, एका व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल. लातूर स्थानिक गुन्हे शाखेची अवैध गुटखा विक्रेत्यावर धडक कारवाई. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात अवैध धंद्यावर कठोर कारवाईसाठी जिल्ह्यामध्ये मोहीम राबवण्यात येत आहे. त्या अनुषंगाने अवैध धंद्यावर कारवाई करत असताना दिनांक एकतीस ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर दरम्यान मध्यरात्री स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की एक इसम महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेले अन्नपदार्थ गुटखा व तंबाखूजन्य पदार्थाची अवैध विक्री, व्यवसाय, साठवणूक व वाहतूक करीत आहे. सदर माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पोलीस ठाणे विवेकानंद चौक हद्दीत सापळा लावून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीसाठी प्रतिबंधित केलेला गुटखा व सुगंधित तंबाखूची अवैध विक्री, व्यवसाय, साठवणूक व वाहतूक करणाऱ्यावर प्रतिबंधित गुटख्यासह ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्यात एक लाख तीनशे पस्तीस रुपयांच्या प्रतिबंधित गुटखा व सुगंधित तंबाखूचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच गुन्ह्यामध्ये वापरलेली सात लाख रुपयाची मारुती सुझुकी कंपनीची सियाज कार असा एकूण आठ लाख तीनशे पस्तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. प्रतिबंधित गुटख्याची अवैधरित्या विक्री, वाहतूक, साठवणूक करताना मिळून आलेला इसम नामे राधेश्याम शत्रुघ्न जाजू, वय वर्ष सत्तेचाळीस वर्ष, राहणार मिलेनियम अपार्टमेंट, रामनगर, जुना औसा रोड, लातूर याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन विवेकानंद चौक येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अपर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांच्या नेतृत्वाखालील पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रमोद देशमुख, पोलीस अंमलदार मनोज खोसे, चंद्रकांत डांगे, अर्जुन राजपूत, विनोद चलवाड, राजेश कंचे यांनी केली आहे.